नमस्कार मित्रांनो, Poojas Recipesमध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. उन्हाळ्यामध्ये शरीराला थंडावा देणारी सोलकढी अगदी घरच्या घरी साध्या सोप्या पद्धतीने कशी बनवायची ते आज आपण बघणार आहोत. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊया. इथे मी 1 कप ओल्या नारळाचा चव घेतलेला आहे, 10 ते 12 कोकमाचे तुकडे घेतलेले आहेत, गरम पाणी घेतलेलं आहे, चवीपुरतं मीठ, 1 टीस्पून साखर, 1 टीस्पून जिरं, थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, 2 लसणाच्या पाकळ्या आणि 1 हिरवी मिरची घेतलेली आहे. सर्वात अगोदर आपण कोकममध्ये गरम पाणी काढून घेणार आहोत. तर साधारणतः मी अर्धा कप इतकं गरम पाणी यामध्ये काढून घेते, जेणेकरून कोकम भिजेल. तर आता आपण भिजवण्यासाठी 15 ते 20 मिनिटांसाठी हा कोकम बाजूला ठेवून घेऊया. जोपर्यंत आपला कोकम भिजतोय तोपर्यंत आपण नारळाचं दूध काढून घेणार आहोत. तर इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये ओल्या नारळाचा चव सर्व काढून घ्यायचा आहे. यामध्येच जिरं, मीठ, साखर, लसूण आणि मिरची आणि यामध्येच आपल्याला 1 कप इतकं गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. गरम पाणी टाकल्याने नारळातलं जे दूध आहे ते खूप लवकर निघतं. हे बघा, आता आपण हे मिक्सरला फिरवून घेऊया. नारळाचा चव इथे आपण मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. आता आपण हा गाळून घेऊया. इथे मी एक बाऊल घेतलेला आहे आणि त्याच्यावरती एक गाळणी ठेवून घेतलेली आहे. त्याच्यावरतीच मी एक कपडा ठेवून घेते आणि यावरती मिक्सरचं सगळं मिश्रण काढून घ्यायचं आहे. हे बघा, आता आपल्याला नारळाचं दूध पूर्ण काढून घ्यायचं आहे. तर या प्रकारे आपल्याला हे असं पिळून घ्यायचं आहे. हे बघा, संपूर्ण पिळून घेऊया. सर्व पिळून झालेलं आहे. आता आपल्याला हा नारळाचा चव पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. तर संपूर्ण काढून घेऊया. यामध्ये मी पुन्हा 1 कप गरम पाणी काढून घेते. आता पुन्हा एकदा मिक्सरला आपण फिरवून घेऊया. पुन्हा आपण हे गाळून घेऊया. हे बघा, आपल्याला हे दोनदाच करून घ्यायचं आहे. गरम पाणी टाकल्याने नारळाचं दूध आहे ते खूप लवकर निघतं. हे बघा, पिळून झालेलं आहे.
नारळाचं सर्व दूध काढून तयार झालेला आहे. जो चोथा उरलेला आहे तो आपल्याला टाकून द्यायचा नाहीये. हा तुम्ही मसाला वाटण्यासाठी किंवा एखाद्या भाजीसाठी वापरू शकता. 15 ते 20 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता कोकमाचा कलर चेंज झालेला आहे. खूप मस्त कलर आलेला आहे. त्यासाठी आपल्याला इथे फ्रेशच कोकम वापरायचा आहे. आता आपण हे हाताने थोडंसं चुरून घेऊया. हे बघा या प्रकारे. आता आपण नारळाच्या दुधामध्येच कोकमाचा रस काढून घेऊया. हे बघा गाळून घ्यायचा आहे. सर्व कोकमचा रस आपण नारळाच्या दुधामध्ये काढून घेतलेला आहे. यामध्येच आता आपण बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर काढून घेऊया आणि मिक्स करून घेऊया. हे बघा किती सुंदर आपली इथे सोलकढी बनून तयार झालेली आहे. मी आता याची प्लेटिंग करून घेते व तुम्हाला दाखवते. तर अशा प्रकारे इथे आपली सोलकढी बनून तयार झालेली आहे. उन्हाळा वाढला की आहारात अनेक बदल होऊ लागतात. पोटाला जास्तीत जास्त थंडावा देणारे, पचनास मदत करणारे आणि शरीरात पाण्याचे प्रमाण योग्य ठेवणारे असाच एक पदार्थ म्हणजे सोलकढी. व्हेज जेवण असो किंवा नॉनव्हेज जेवण झाल्यानंतर जेवण पचवण्यासाठी सोलकढी तर हवीच. तर आजची recipe तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी पूजाज रेसिपीजला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.